राज्यात अकलूज म्हटलं की आपल्याला मोहिते पाटील आणि सातपुते यांच्यातला संघर्ष दिसून येतो. त्यात यंदा अकलूजच्या नगर परिषद निवडणुकीची ही पहिलीच टर्म असल्याने तिथे आपलाच नगराध्यक्ष बसवायचा यासाठी दोन्ही गटांनी चंग बांधलाय. यातच भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून पूजा कोतमिरे निवडणुकीच्या रिंगणात असताना आता त्यांना टक्कर देण्यासाठी मोहिते पाटलांच्याच घरातून तीन जणांनी उमेदवारी अर्ज भरलाय. त्यामुळेच मोहिते पाटील आणि ram satpute यांच्यातला हा संघर्ष बघता अकलूजची ही निवडणूक नक्कीच रंगतदार ठरणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. मात्र अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर संपूर्ण राज्याप्रमाणे अकलूजमध्ये देखील नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. यात भाजपाने अकलूजच्या नगर परिषदेची संपूर्ण जिम्मेदारी राम सातपुतेंच्या खांद्यावर टाकली आहे आणि सातपुतेंनी देखील मोहिते पाटलांना वगळून आपल्या नेतृत्वाखाली स्वतंत्र पॅनल उभं केलं आणि या पॅनलच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन करत पूजा कोतमिरे यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरलाय. त्याचबरोबर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून रेश्मा आडगळे आणि प्रतिभा गायकवाड यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलाय, तर वंचित बहुजन आघाडीकडून उमा कांबळे आणि उषा कांबळे यांनी अर्ज भरलाय. मात्र ही उमेदवारी जाहीर होईपर्यंत मोहिते पाटलांनी मात्र नगराध्यक्ष पदासाठीचा कोणताही उमेदवार जाहीर केला नव्हता. पण असं असलं तरी आता उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. तेव्हा त्यात मोहिते पाटील कुटुंबातील तीन जणांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरलाय, ज्यात अजितदादांच्या राष्ट्रवादीचे डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांच्या पत्नी उर्वशी राजे मोहिते पाटलांनी नगरसेवक पदासाठी अर्ज भरलाय. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून अकलूज ग्रामपंचायतीचे शेवटचे सरपंच असलेल्या शिवतेज सिंह मोहिते पाटलांनी उमेदवारी अर्ज भरलाय. तसंच यंदाच्या पहिल्याच नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आता जयसिंह मोहिते पाटलांचे नातू आणि संग्रामसिंह मोहिते पाटलांचे चिरंजीव असलेल्या सयाजी राजे मोहिते पाटलांच्या रूपाने मोहिते पाटील घराण्याची चौथी पिढी निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. त्यामुळेच आता यंदाच्या निवडणुकीत मोहिते पाटलांनी जरी नगराध्यक्ष पदासाठी आपला स्वतंत्र उमेदवार दिला नसला तरी नगरसेवक पदासाठी आपल्याच कुटुंबातले तीन उमेदवार देऊन मोहिते पाटलांनी या निवडणुकीत आपलं वर्चस्व दाखवून द्यायला सुरुवात केली आहे. तेव्हा सध्याच्या घडीला तरी अकलूजमध्ये नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये भाजपा विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी असं चित्र असल्याचं दिसून येत आहे. तसंच या निवडणुकीत मोहिते पाटील घराण्यातील तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने ही निवडणूक आणखीनच रंगतदार होणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच आता अकलूज नगर पंचायतीच्या निवडणुकीबद्दलचं हे चित्र पाहता यंदाची निवडणूक ram satpute, मोहिते पाटील घराणं आणि त्याचबरोबर शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार असल्याचं आता दिसून येत आहे. त्यामुळेच आता अकलूज नगर पंचायतीच्या या निवडणुकीबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.